मान मोठारे तुजा माता मन मोटारे तुझ्या माता मोठारे तुझ्या माता दार तू राजाचा राजा मान मोठारे तुझ्या मथासा मान मोटारे तुझ्या मन मान मोटारे तुझ्या माता सुरू नको तू हक्क स्वतः संदेश घटना हा संदेश घटना हा संदेश घटना करांचा विसरू नको तू हक्क स्वतःचा हा संदेश बाबा साहेबांचा हा संदेश बाबा साहेबांचा संदेश बाबा साहेबांचा नाही फसायत नाही रोसायच नाही विकायचं स्वाभिमान नाही फसायच नाही रोसायच नाही विकायचं स्वाभिमान नाही फसायच नाही रोसायच नाही विकायचं स्वाभिमान नाही फरसायाच नाही रुसायाच नाही विकायचं स्वाभिमान राष्ट्रहितासाठी करायचं मतदान राष्ट्रहितासाठी करायचं मतदान लोकशाहीचा करायचं सन्मान लोकशाहीचा करायचं सन्मान जम टक्के हो करायचं मतदान करायचं मतदान लोकशाळेचा करायचं सन्मान लोकशाळेचा करायचं सन्मान ती सरकार हाय सर्वाला नाही जायचं कुठं फिरायला नाही जायाच कोट्या फिरायला नाही जायचं कोट्या फिरायला सांगू मी देश कार्य करायला चला देश कार्य करायला चला देश कार्य करायला चला एक जोटी न दूरदृष्टीनं चल मैदान एक जोटेन दूरदृष्टीनं चल गा दूर मैदाना एकजोटीन दूरदृष्टीनं चल गाजू मैदान एक ना दूरदृष्टीनं चल गा दोर मैदाना राष्ट्रहितासाठी करायचं मतदान राष्ट्रहितासाठी करायचं मतदान लोकशाहीचा करायचं सन्मान लोकशायचा करायचं सन्मान शंभर टक्के हो करायचं मतदान शंभर टक्के